एखादा माणूस जेव्हा एखाद्या नवीन देशात किंवा राज्यात जातो ना, त्यावेळेला तिकडे गेल्यावरती त्याला तिकडच्या खाद्यसंस्कृतीची आपसुकच ओळख होऊन जाते. तर झालं काय, आम्ही आहोत हिमाचलला आणि इकडे आल्यावरती आहे ना मला ह्या फुलाबद्दल बरीचशी माहिती मिळाली होती. हे फुल आहे ना इकडचं राज्यफूल आहे आणि ह्या फुलाला आहे ना बुरांश असं म्हणतात. ह्या फुलाची आहे ना ही लोकं चटणी बनवून खातात किंवा याचा ज्यूस बनवून पितात, कारण की ह्या फुलाचे फायदेसुद्धा तेवढेच आहेत आपल्या शरीराला असं मी ऐकलेलं आहे. इकडे मी मनाशी ठरवलं होतं की आपण आहे ना ह्याची एकदा तरी चटणी नक्कीच बनवून बघूयात. तर आज आहे ना मी बाहेर गेली असताना आहे ना मला झाडावरती हे फुल दिसलं, ते मी तोडून आणलं. घरी आणल्यानंतर पहिल्यांदा साफ करून घेतलं, स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलं आणि चिरून घेतलं. थोडीशी याची चवही घेऊन बघितली तर या पाकळ्यांना आहे ना थोडीशी आंबटसर अशी चव होती. चटणी आहे ना मी माझ्या पद्धतीने बनवली. कढईमध्ये आहे ना थोड्याशा तेलात कांदा छान परतवून घेतला, थोडासा मीठ मसाला टाकला आणि ह्या फुलाच्या पाकळ्या त्यामध्ये ॲड केल्या. सर्व छान असं एकजीव करून घेतलं आणि झटपट अशी चटणी बनवून घेतली होती. आणि खरंच ह्याला खूप अप्रतिम चव होती बरं का. आणि आहे ना ह्याची चटणी आपण बनवून खाल्ली याचंही समाधान होतं. चपातीसोबत आणि भातासोबत खूप अप्रतिम लागत होती ही चटणी. तर मंडळी, तुम्हाला पण जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.